नमस्कार, मी Rutuja Kadam. आज मी आलेले आहे आ.रा.स अकॅडमीमध्ये. ही अकॅडमी मुलांच्या करिअरच्या दृष्टीने खूप सुंदर असं मार्गदर्शन करते. तर तिथेच काही मुली आहेत ज्यांचा मी ज्यांच्याशी मी बोलून त्यांचे एक्सपिरियन्स जाणून घेण्यासाठी आलेले आहे. तर त्यांच्याशी आपण बोलूया. तर क्रांती, मला सांग की आ.रा.स अकॅडमी जॉईन केल्यापासून ते आतापर्यंत तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
अ, मी दोन जून दोन हजार बावीसला ही अकॅडमी जॉईन केली आणि आ.रा.स अकॅडमीत मला यावर्षी तीन वर्ष कंप्लीट झाली. अ, या ड्युरेशनमध्ये मी दोनदा, अ, एकदा एम पी एस सीचा अटेम्प्ट दिला आहे राज्यसेवेचा आणि गट क आणि गट बचा सुद्धा अटेम्प्ट दिला आहे.
हं, हं.
अ, आणि यू पी ही अकॅडमी जॉईन करण्याआधी म्हणजे मला अकॅडमीबद्दल काही माहीतच नव्हतं. मी दहावी झाल्यानंतर ठरवलं होतं की मला स्पर्धा परीक्षा या क्षेत्रात अ, काहीतरी करिअर करायचं, पण प्रॉपर गायडन्स मिळेल अशी अकॅडमी कुठेच भेटत नव्ह नव्हती.
हं, हं.
तर कॉलेज करता करताच तर कोरोना ड्युरेशन होता आणि माझं दीड वर्ष घरीच गेलं, ते ऑनलाईन लेक्चर्स वगैरे.
हां, हां, हां.
आणि अ, दीड वर्षानंतर कॉलेज उघडल्यानंतर बसमधून जाताना मी इथे बोर्ड होता तो बघितला.
ओके.
त्यानंतर मग मी चौकशीसाठी आले होते. चौकशीला आल्यानंतर मला एवढंच होतं की मला कलेक्टर व्हायचं आहे, पण ती कुठली एक्झाम, काय असतं त्यात, अ, त्या एक्झामखाली अजून कुठल्या पोस्ट असतात याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं.
हां, हां. हां.
फक्त एकच होतं की कलेक्टर व्हायचं.
हं, हं.
तर अकॅडमीत आल्यानंतर सरांनी गायडन्स केला की कलेक्टर म्हणजेच I A S, त्यासाठी आपल्याला U P S C, C S C exam द्यावी लागते.
हं, हं.
अ, त्याच्यात अ, अजून चोवीस पदांसाठी ती एक्झाम दिली जाते. आणि इथून माझ्या करिअरसाठी सुरुवात झाली की आता मला कलेक्टर व्हायचंच आहे. आणि त्यासाठी मी जी काही तयारी करते त्यात सरांचं खूप मार्गदर्शन आहे, आ.रा.स अकॅडमीचं खूप मार्गदर्शन आहे. कारण प्रत्येक वेळेला जेव्हा अ, आ.रा.स अकॅडमीचं एक विशेष महत्त्व म्हणजे जर कुठल्या स्टेजला आपल्याला वाटतंय की अ, हे आता मला जमणार नाही आहे, की हे जास्तच लोड होतं आहे, तर सरांशी, सपरे सरांशी बोलल्यानंतर तो जरा लोड कमी येतो. सर प्रॉपर गायडन्स देतात की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, आपलं स्वप्न किती मोठं आहे आणि ते अचीव करण्यासाठी आपल्याला काय अजून प्रो प्रोसिजर करायची. आणि मग सरांचा गायडन्स घेतला की अ, त्यानंतर आपलं मन था थाऱ्यावर येतं की आता ओके ठीक आहे, म्हणजे जे चुकीचा विचार होता तो नाही येत मनात.
ती एक पॉझिटिव्ह मेंटॅलिटी बनवली जाते.
हां, बनवली जाते. तर आजच्या पिढीला ही गरज आहे, कारण अ, अ, आजचा आत्तापर्यंत मुलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ठरवतात की त्यांना काय करायचं आहे. पण आ.रा.स अकॅडमीतला प्रत्येक विद्यार्थी लकी आहे की त्यांनी त्यांच्या करिअरला सुरुवात करण्याआधी, म्हणजे ती एफ वाय एस वायची मुलंसुद्धा आपल्याकडे आहे शिकायला, तर त्यांनी त्या एजमध्येच ठरवले की त्यांना I A S, I P S, deputy collector व्हायचं आहे.
ओके. ओके.
आ.रा.स अकॅडमीमध्ये अ, वेगवेगळे उपक्रम चालतात, जसं की पावसाळी अभ्यास शिबिर. म्हणजे प्र अभ्यास की अभ्यासच घेतला जात नाही, तर आपल्या अ, विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कोणकोणते गुण आहेत ते विकसित करण्यासाठी आ.रा.स अकॅडमी भर देते. जसं की अ, पावसाळ्यात पावसाळी अभ्यास शिबिर नावाचा एक उपक्रम राबवला जातो.
हं, हं,
अ, त्यात प्रॉपर जंगलात असं नेऊन अ, तिकडे स्वतः चूल पेटवून, म्हणजे तिकडे जी नै पूर्वीच्या काळी जसं व्हायचं की अ, जर तुमच्यावर अशी वेळ आली की तुम्हाला कुठलीच साधनसामग्री अवेलेबल नसेल आणि असेल त्याच्यातच तुम्हाला अ, ते मॅनेज करायचं आहे, तर तुम्ही कसं करू शकता?
ओके.
अ, किंवा पुढे प्रशासनात गेल्यानंतर तुमच्या हाताखाली कर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कसं हँडल करू शकता?
हं.
मग स्ट्रेस आला तर काय करायचं? कारण ती खिचडी करायची प्रोसेस असते पावसाळी अभ्यास शिबिरात.
हं.
तर अ, ती लास्ट टाईमचा एक्सपिरियन्स म्हणजे आम्ही स- सड्यावर गेलो होतो, रानमाळावर.
ओके. हां, हां.
तर अ, सुरुवातीला जी जी खिचडी आपण घरात तासाभरात बनवतो किंवा अर्ध्या तासात बनवतो, ती बनवायला आम्हाला प्रॉपर तीन तास लागले होते. आणि त्यात जो पाऊस पडायच पडत होता तो प्रॉपर ते छत्री ते पण होतं की दोन जणांचा ग्रुप असतो, तर ती चूल विझणार नाही, स्वतः भिजायचं पण ती चूल भिजू द्यायची नव्हती.
हां, हां. हं.
त्यात ग्रुपमध्ये मेंबरसुद्धा भिजायचे. आणि अ, एक विशेष महत्त्व म्हणजे चहा करायला पण आम्हाला दोन तास लागला होता, अ, एवढा पाऊस होता. आणि त्यातून कळलं की आपण कुठे आहोत, की अजून आपल्यात काय डेव्हलपमेंट करायचे आहे.
हं, हं.
आणि नंतर आपल्या अकॅडमीत अ, हिवाळी अभ्यास शिबिर असतं, ते दरवर्षी विद्यार्थ्यांना सर घेऊन रायगड किल्ल्यावर जातात.
ओके.
तर किल्ल्याची प्रॉपर माहिती माहिती दिली जाते. तिथे पण आपण अ, हॉटेलचं ऑर्डर नाही करू शकत, तिकडे सुद्धा एखादी जागा बघून आपली चूल आपणच विद्यार्थ्यांनी वनभोजन हां.
म्हणजे असं वनभोजन टाईप होतं. हां. चांगली गोष्ट आहे.